आज अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की अतिशय महत्वाचा असलेला हा सिंधूर उडाण पूर्वाश्रमीचा करनाथ ब्रिज याचं आपण उद्घाटन केलेलं आहे मुंबई महानगरपालिकेने अतिशय कमी वेळामध्ये अतिशय उत्कृष्ट अशा प्रकारचं बांधकाम या पुलाचं केलं आणि विशेषतः रेल्वेवरचा पूल असल्यामुळे आणि दाटीवाटीच्या भागात करायचं असल्यामुळे अनेक अडचणी त्याच्यामध्ये होत्या तरी देखील जी काही टाईमलाईन दिली होती त्याच्या आत या पुलाचं काम पूर्ण केल्याबद्दल बृहन्मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त आणि संपूर्ण टीम त्याचप्रमाणे याचे कॉन्ट्रॅक्टर्स याच्यावर काम करणारे इंजिनियर्स या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो खरं म्हणजे अनेक वर्ष या पुलाला कर्नाक ब्रिज म्हणून आपण सगळे ओळखत होतो आणि कर्नाक हा जो इंग्रजी गव्हर्नर होता त्याच्या नावानं हा ब्रिज या ठिकाणी होता खरं म्हणजे जर कर्नाकचा इतिहास आपण बघितला तर स्वकीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा त्याचा इतिहास आहे प्रबोधनकार ठाकरेंनी जो साताऱ्याचा इतिहास लिहिलेला आहे त्यात प्रतापसिंग छत्रपती आणि रंगोबापू असे प्रकरण आहे त्यात कशा प्रकारे या कर्नाटकने छत्रपतींना बंडाच्या आणि खुनाच्या आरोपात फसवायचा प्रयत्न केला आणि त्याला कसे प्रतापसिंग महाराज पुरून उरले याचं अतिशय उत्कृष्ट वर्णन त्याच्यामध्ये आहे त्यामुळे प्रतापसिंग महाराज असतील राजे असतील या सगळ्यांना फसवण्याचा प्रयत्न करणारा आणि भारतीयांवर अत्याचार करणारा अशा प्रकारचा करणार या काळ्या इतिहासाची पानं ही पुसली पाहिजे ज्या प्रकारे देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी सांगितलं की इतिहासात जे काळे चॅप्टर आहेत ते संपले पाहिजे आणि स्वातंत्र्यानंतर या काळ्या खुणा मिटल्या पाहिजे त्याचाच एक भाग म्हणून आज या पुलाचं नाव देखील बदलण्यात आलं आणि भारतीय सेनेने जो अतुलनीय जे शौर्य दाखवलं आणि जगाला भारतीय सेनेची ताकद काय आहे कशा कशाप्रकारे प्रिसिशनने पाकिस्तानमध्ये जाऊन त्यांच्या मध्ये त्यांच्या अगदी शेवटच्या टोकापर्यंत जाऊन भारत हल्ला करू शकतो आणि त्यांची तळं आतंकवाद्यांची तळं आणि त्यासोबत जे काही त्यांचे एअरबेसेस आहेत त्या कशा उद्ध्वस्त करू शकतो हे भारताने दाखवून दिलं आणि म्हणून आम्ही सगळ्यांनी हा निर्णय केला की याचं नाव हे ते ऑपरेशन सिंदूरच्या नावानं सिंदूर, ना सिंदूर असलं पाहिजे आणि आपले सन्माननीय अध्यक्ष राहुल नार्वेकरजी यांनी तशा प्रकारचं पत्र हे महानगरपालिकेला दिलं आणि महानगरपालिकेचे मी आभार मानतो की त्यांनी या ठिकाणी काळ्या इतिहासाच्या खुड्या पुसत कर्नाट ब्रिजचं नाव हे आता सिंदूर ब्रिज केलेलं आहे ही खरोखर अत्यंत आनंदाची गोष्ट आहे जवळपास तीनशे सत्तावीस मीटरचा हा ब्रिज आहे त्याच्यामधलं सत्तावीस सत्तर मीटर जे काम आहे हे रेल्वेवर करण्यात आलेलं आहे त्याला अप्रोचेस जे आहेत ते अतिशय चांगले करण्यात आलेले आहेत वाईड अशा प्रकारचे अप्रोचेस आहेत त्यामुळे निश्चितच मुंबईतल्या आमच्या वाहतुकीकरता हा पूल अत्यंत उपयुक्त अशा प्रकारचा असेल हा विश्वास मी व्यक्त करतो आणि हा जो काही सिंधूर है। हा सिंदूर ब्रिज मुंबईकर समर्पित घोषित हा ब्रिज तीन वजेपासना खुला हुई आज बहुत खुशी की बात है कि मुंबई में सिंदूर ब्रिज का उद्घाटन किया जा रहा है हम सभी जानते हैं कि बहुत ही पुराना करनाक ब्रिज यहां हुआ करता था जिसको एक प्रकार से क्षतिग्रस्त वो था इसलिए उसको गिराकर यह नया ब्रिज बनाया गया है करनाक ब्रिज का नाम सिंदूर ब्रिज इसलिए किया गया है कि करनाक ये ब्रिटिश गवर्नर थे उन्होंने हिंदुस्तानियों पर बहुत अत्याचार किया विशेष रूप से सातारा के प्रताप सिंह राजे छत्रपति या नागपुर के मधोजी राजे इनको अलग अलग प्रकार से षडयंत्र में फांसने का प्रयास उन्होंने किया कई लोगों को जान से मारने का काम उन्होंने किया इसलिए ऐसे अत्याचारी गवर्नर का नाम बदलकर हमने यह तय किया कि इस नए ब्रिज को सिंदूर का नाम दिया जाएगा क्योंकि हम जानते हैं कि ऑपरेशन सिंदूर भारतवासियों के मन में बसा वो ऑपरेशन है क्योंकि पहली बार भारत ने अपनी ताकत को दिखाया है और पाकिस्तान में घुसकर वहां के आतंकवादियों के अड्डे और उनके एयरबेसेस इनको प्रिसीशन से रत्ती भर भी इधर उधर न होते हुए उसको समाप्त करने का काम भारत ने किया है और हमारी ताकत क्या है हमारी सामरिक शक्ति क्या है ये भारत ने दिखाई है इसलिए हम सबने मिलकर यह तय किया कि इसका नाम बदला जाए और इसको ऑपरेशन सिंदूर के नाम से सिंदूर ब्रिज के रूप में इसको और इसके आगे जाना जाए हमारे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी ने बार बार ये कहा है कि स्वतंत्रता के अमृत काल में गुलामी की निशानियों को मिटाकर हम अपनी निशानियों को प्रस्तापित करें उसी सिल, उसी सिलसिले को जारी रखते हुए मैं ऐसा मानता हूँ कि आज का निर्णय लिया गया है मैं ब्रहन मुंबई महानगर पालिका का बहुत बहुत अभिनंदन करना चाहता हूँ मुंबई में बहुत डिफिकल्ट है क्योंकि रेलवे रुकी नहीं जा सकती है इसके साथ साथ ये सारा जो इलाका है इसमें आगे पीछे बहुत कंजेशन है ऐसे समय रिकॉर्ड टाइम में ये काम पूरा करने के लिए मैं ब्रहन मुंबई महानगर पालिका को बहुत बहुत बधाई देता हूँ उनका अभिनंदन करता हूँ और यह ब्रिज हमारी मुंबई की जनता को समर्पित हुआ ऐसा मैं घोषित करता हूँ दोपहर बजे से सिंदूर ब्रिज पर मुंबई कर आवाजाही कर सकेंगे इस प्रकार की घोषणा करता हूँ गर्जा हिंदुस्तान चैनल ताजा घड़ा मुड़ी जाने प्रेस करा